Hello friends, तर आज आम्ही करणार आहोत पिकनिक. मग काय, हे बघा सगळ्या भांडी कुंडी घेऊन निघाले. काडीपेटी, मॅगी आणि काय घ्यायचं, काय घ्यायचं, कांदा आणि टोमॅटो.
कांदा टोमॅटो,
चाकू,
चाकू,
चाकू तर घेतले ना बाबा,
कापणी, कापणी,
कापणी क्या रे
कापणी पता नहीं,
हे घेतलं तो कांदा,
टमाटर,
टोमॅटो. हे सगळ्यांनी हाय म्हणा रे, हाय म्हणा रे,
हाय हाय
हाय
इधर से इधर से हाय.
बाय.
अभी हम
गाईस, तर आज आम्ही चाललोय, कुठे चालणार आहे रे?
शेतात.
शेतात चाललोय आम्ही आज पिकनिक करणार आहे. कारण का आता फर्स्ट जानेवारी आलेली आहे आणि आम्हाला पिकनिक करू वाटते, म्हणून आज आम्ही निघालो. हे बघा जार वगैरे घेऊन, हे अनिकेतनं जार घेतलेला आहे, अविराजनं सगळं भांडी कुंडी पातेले वगैरे सगळं घेतलेलं आहे, अनन्यानं प्लेट आणि मी ही किटली तेल. आणि आता आम्ही आले आमच्या घरापाशी जरा जवळ, खाली इथं आंब्याचं झाड आहे, मग आम्ही झाडापाशी आलो इकडं पिकनिक करायसाठी.
पुढं पुढंच मांडले, खाली मांडले. ए चटई
मांडली नसेल तर आपल्यालाच मांडायला लागणार तिथं. चला ओई
चटई लाने का विसर गया.
या चटई राहिली की <laughs> आम्ही सगळे घेऊन आलोय, पण चटईच राहिली.
शपथ, जावा तुम्ही येताना ऍशवर घेऊन या तुमची.
आता चटई राहिले आमचं.
जाणार आहे ती पोरं आता घे.
अरे एक म्हणजे इथं काय चुलबिल कुठं काय?
ए चूल कुठं आहे चूल?
वर करूया का खाली? ओ
पप्पा पप्पा चूल कुठं आहे चूल?
बस ज्यादा मत करो, बस जरा लेके जाते चूल दिखाने.
खाली
चूल बिल मांडून ठेवायला.
दोन तीन गरज नाही. बस ये.
गाईस, तर <laughs> काय काडी पेटी मी फोन करून सांगितलं, काडी पेटी घेऊन या, फोन करून सांगितलं तरी सुद्धा त्याने काय काडी पेटी, हा तरी पण काडी पेटी काय घेऊन आलेली नाही.
किती मग फोन त्यांनी त्यांचा बॉम्ब आहे.
असंच आला आणि म्हणलं की दोन दोन काडी पेटी आहे आपल्यासोबत, आणि बघायला गेला तर एक सुद्धा काडी पेटी नाही. काय करावं आता?
ओ इकडे या की जरा,
हो हो येते की येते की अनन्या तिथं आणि चट.
हातराय लागले.
बोला.
गाईज, तर किती उशीर झाला, अर्धा तास आम्ही असंच बसलोय, कारण का काडीपिटी नव्हती, विसरून आलो घरीच आणि आले पिकनिक करायला. मग आत्ता आणून दिल्यावर आता आम्ही चूल पेटवलं. आता कधी होते काय माहिती. हे बघा आमचं चूल किती भारी आहे आणि पेटलं पण एकदम मस्त. आणि आता पाणी तापवायला ठेवले.
आउट आहे.
आता पाणी तापल्यावर टाकायचं, मॅगी टाकायची. तोपर्यंत वाट बघत बसलोय.
कॅच पण असणार आउट.
खूप एकदम मस्त, एकदम गार गार वारं पण इथं आणि छानशी असं वाटतंय.
बॅट टप्पा पण आउट.
गाईज बघ आमचं पाणी तापलेली आहे आणि अनन्या टाकते मॅगी. अनन्याला मॅगी एवढं जास्त आवडते का तिचं काय प्रमाणच नाही, किती जास्त आवडते.
टाके टाक
ही प्लॅन अनन्याचीच होती. पप्पा आपण मॅगी करूया का?
चला
का हो पप्पा? नाही म्हणल्यावर असं म्हणणार का हो पप्पा करूया की?
आउट रे लगा हाताला. बाबा
सगळं टाकणार.
शॉर्ट ब्लॉग में दिखा दो.
झाला.
हम लोग इतना बड़ा ही पैकेट लेके गए थे लगता है गांव तरफ, गांव को
ए नहीं इतना नहीं, छोटा था, चार तक का था ये छह पैक.
चार पैक का था क्या?
हाँ
गाव तरफ कब लेके गए थे?
हम लोग चार पांच लोगों को सर नहीं रहा था.
कब?
हम लोग एक दिन पार्टी किए थे तो आप लोग सोए थे दोपहर को.
हम्म. हम्म.
हळू लगा
आणि टाकणार आहे?
अभी एक ही रहेगी, एक क्या करने वाली रख के
बॉल पाहिजे. आउट आहे.
तो खत्म हो गया.
कच्चा नाही खाते.
कच्चा खाई जरा सगळं.
पाणी कमी पडलं का? तर अजून टाकूया.
हम्म बोला तुम्ही.
बोला काय तर.
मग आता आमच्या मॅगी उकडायला लागले, तोपर्यंत मी चिरणार आहे कांदा, कांदा आणि टोमॅटो. मग चला चिरून घेऊया. तर गाईज मॅगी आमच्या उकडायला लागले, तोपर्यंत कांदा आणि टोमॅटो चिरून घेणार आहे. मग चला चिरून घेऊया आधी कांदा आणि टोमॅटो. आणि येते डोळ्यात ना. तुम्हाला मॅगी आवडतोय का? आमच्या घरी सगळ्यांचा फेवरेट आहे मॅगी, पण आम्ही जास्त करून खात नाही मॅगी, ते पण खरं सांगते. लय दिवसानं आज आम्ही मॅगी घरी आणलेली आहे.
कारण का अनन्याची लई दिवस दिवसापासून हट होती की पप्पा आपण मॅगी करूया आणि ते पण रानात करूया मॅगी पिकनिक सारखं. म्हणून आज आम्ही अनन्याची हट पुरवायसाठी आम्ही आज आलोय रानात मॅगी करायसाठी.
डेव्हिड बिला.
मॅगी बॉईल करून झाले, आता आम्ही ह्यात टाकणार आहे तेल.
र रोहित शर्मा. ओ रो रो
तेल पण गरम झाली, आता कांदा टाकणार आणि टोमॅटो टाकणार.
काय आलं?
जाळच नाही तर कसं चालेल?
गाईज, तर तुम्हाला आवडतोय का असं पिकनिक करायला शेतात, ते पण झाडाखाली?
नितीश रेड्डी.
आणि आमच्या इकडचं वातावरण बघा, कोकणासारखंच आहे.
न.
कोकण सारखं वाटतंय का नाही? कांदा आणि टोमॅटो पण घालून झाले हे बघा, आणि छान ते असं परतून घ्यायचंय. हा, आणि आता वास पण चांगलं सुटले. हे आहे मॅगी मसाला.
वो ताट दे, उसमें सब मिक्स करते मसाला में.
तुझ्या मम्मीला सांगितलं की श्रीधर असला तर त्याला पण लावून दे म्हणून.
त्यांच्या घरात तसंच आहे रे सगळ्यांचंच, ते प्रॉब्लेमच आहे.
हम्म. जास्त शिजलं का मॅगी? नाही नाही, हाय जळण तेवढं बास झालं. अरे जास्त जळण लागत नाही, बास झालं. या काय करायचं आहे जळण?
इकडं
मॅगीला जास्त जळण लागत नाही.
इथं काय जेवण करायला लागलोय मी.
चुलीवरची मॅगी, चुलीवरची मॅगी,
चुलीवरची मॅगी करणार आहे आज आम्ही.
मॅगी वरची मॅगी.
मॅगीवरची मॅगी नाही, चुलीवरची.
ओय, तुम्ही म्हणला का नाही जाण काय करायचंय? अबे म्हणतोय अं, चुलीत घालायचंय आणि काय करायचंय?
नाकबा नाकबा नाकबा,
ए, काय पण बोलतेस ला?
लय दिवसाचा हट मला पुरवाल हो, सोनीला कोकण दाखवा.
अबे ओके, पडली का? धारला यायला.
सोड अभिराज, तू उठ, नाहीतर मॅगी सगळं सांडल. आणि आपण
अबे पुशल चिप्स मार, चिप्स.
चल बाई.
चला, आपली मॅगी तयार झाली,
गाईज, तर मॅगी आपली तयार झालेली आहे.
चला खाऊया.
मग चला खाऊया. आणि कोणा कोणाला खायचं आहे त्यांनी पण या लवकर, नाहीतर संपल्यावर काय म्हणू नका, सांगून काही फायदा नाही, म्हणून लवकर या.
ओके, किती रे?
उचला पप्पा, घेऊन चला.
गाईज, तर हे बघू शकताय आपलं मॅगी तयार झालेली आहे. हे बघू बघा. आणि कुणा कुणाला खायचं आहे त्यांनी लवकर यायचं आहे.
उचलून तुम्हालाच न्यायचं आहे, उचलून चिमटा नाही.
आमच्या इथं संपल्यावर मग सांगून काही फायदा नाही, आम्ही पण येणार होतो, आम्ही पण खाणार होतो, म्हणून खायच्या आधीच बोलवतो. या पटपट सगळ्यांनी मॅगी खायला.
मॅगी खायची.
हे बघा, सगळ्यांचा आराम चाललाय. मग गाईज, या मॅगी खायला. मी खायला लागले बघा. आणि मॅगी कोणाकोणाला खाऊ वाटते ते कमेंटमध्ये सांगा. कुणा कुणाच्या तोंडाला पाणी आलं ते पण सांगा. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये एवढं. Bye bye.